राम राम शेतकरी मित्रांनो, आता कालपासून आमच्याकडे पाऊस नाही आहे, त्यामुळे आता जमिनीमध्ये बघा किती बारीक बारीक माती खालतून वर आलेली आहे पूर्ण. आता जिथून पाणी वाहत होतं समजा त्या जागेवरही बघा, आणि जे आपली जमिनीचा जे कलर आहे त्याच्यापेक्षा हे जो खालून आलेली माती आहे त्याचा वेगळा आहे. म्हणजे सगळ्या प्रकारचे जीवाणू आपल्या याच्यात काम करतात बुवा. पूर्ण शेतात तसं झालेलं आहे. आपण ज्या मला असं वाटत होतं हे काही येणार नाही बुवा मूंग, पण आजच्या कंडिशनमध्ये ठीक आहे, म्हणजे चांगला दिसतोय. पूर्ण शेतात झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. हे विशेष म्हणजे बघू शकताय पूर्ण, असं नाही की एखाद्या जागेवर झालेलं आहे आणि ते आपण दाखवतोय, तसं नाही आहे, पूर्ण जमिनीवर तसं झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता कापसाला थोडी बरी वाढ झालेली आहे, फळफांद्याही चांगल्या जास्त प्रमाणात झालेल्या आहेत, बारीक तणही उगलेलं आहे. पाऊसच जास्त दिवसापासून चालू आहे, रिमझिम रिमझिम. नाही तर केव्हा केव्हा थोड्या जागावर असेल असंही गैरसमज असेल, त्याच्यामुळे आपण पूर्ण हे दाखवतोय. ते जे आपण अगोदर दिलेलं आहे त्याची किमया म्हणता येईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे कल्चर सोडतो त्याचे हे बेनिफिट आहे. या अशा कारणामुळे काळी कचरा जास्त प्रमाणात असेल तर जीवाणूंची संख्या ऑटोमॅटिक वाढते. आपण समजा 10 जीवाणू सोडले उदाहरण म्हणून, तर त्याचे 100 व्हायला टाईम लागत नाही, कारण त्यांना खाद्य असेल पूर्णपणे तर ते लवकर तयार होतात. बघा जमीन जिथून उचलतो आपण तिथे किती असतं, आणि केळीचे पानही बघा कसे झालेले आहेत. बघा प्रत्येक जीव याच्यात असतोच, आणि आपण विशेष करून पूर्ण नैसर्गिक वापरतो, त्याच्यामुळे इतर जे काही मित्रकिडी आहेत हे पण आपल्या शेतात असतातच.